नमस्कार. सगळेजण घरात चमचमीत जेवण जेवत असतात, पण देविकाला मात्र सत्याने सात्विक जेवण जेवायला सांगितलेलं असतं. त्यामुळे देविकाच्या तोंडची चवच पळालेली असते. देविकाला खूपच भूक लागलेली असते, पण देविकाला काहीच खाता येत नसतं. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड होत असते. पंकज देविकाला म्हणतो, बेबी आज काय किती मस्त जेवण होतं. तू काही म्हण, पण त्या मीराच्या हाताला मात्र चव आहे. एक नंबर ती जेवण बनवते. तेव्हा लगेच देविका पंकजच्या अंगावर धावून जात बोलते, लाज नाही वाटत तुला? का माझ्यासमोर मुद्दामून हे सर्व करतोयस? अरे बस कर ना हे सर्व. आणि खरं सांगायचं तर आता या गोष्टी उगाचच माझ्यासमोर बोलायची हिंमत सुद्धा करू नकोस. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बेबी असं काय झालं? मी तर फक्त तुझ्यासमोर बोलत होतो ना. तेव्हा लगेच देविका बोलते, तुला समजतंय? अरे मला इथे जेवण जात नाही, माझी काय अवस्था झाली ते माझं मला माहिती, आणि तू माझ्याशी असं वागतोस? अरे जरा तरी कधीतरी विचार कर माझा, कधीतरी. अरे माझी काय अवस्था झाली असेल, माझं पोट भरलंही नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्यात काय एवढं, तू तुझ्या वडिलांसाठी हे सर्व करतेस ना? अगं मग जरा विचार करून वाग. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या वडिलांसाठी जर का तू हे करतेस तर तुला असं वागायची गरजच नाहीये. देविका, मला कळतच नाही कधी कधी तू असं का वागतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, आई बाबांसाठी मी काहीही करायला तयार आहे, पण हे मला नाही सहन होत, तुम्ही प्लीज विचार करा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं देविका असं काय बोलतेस? कोणतीही मुलगी आपल्या वडिलांसाठी काहीही करायला तयार होईल आणि तू मात्र असं वागतेस. अगं जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा लगेच देविका म्हणते, सत्या तू गप्प बस ना, मी आईशी बोलतीये ना, आणि तुला मध्ये मध्ये कशाला नाक खुपसायला पाहिजे, तू तुझं तोंड बंद ठेव ना. तेव्हा मात्र लगेच सत्या बोलतो, राहिलं तर मग मी कशाला काय बोलू. निरूपा हे बघ, मी तर हिच्या भल्यासाठीच हे सर्व बोलत होते, पण आता जर का ही अशी वागत असेल तर मग मी काय करणार? जाऊ देत, तुम्हाला जे वागायचं आहे ना ते वागा, मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, मीरा तुझ्या नवऱ्याला सांभाळ, प्रत्येक वेळेला तुझा नवरा आगाऊपणा करतोय. मी तुमच्या कोणत्या गोष्टींमध्ये लक्ष घालते का? मग तुम्ही कशाला माझ्या गोष्टींमध्ये नाक खुपसता? तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए देविका, तो काही नाक खुपसत नाहीये तुझ्या कोणत्या गोष्टींमध्ये. अगं तो तर तुला मदत करतोय तुझे वडील बरे व्हावेत म्हणून, आणि तू मात्र त्यालाच बोलतेस. देविका अगं जरा विचार करून वागत जा ना. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता काही झालं ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला या गोष्टींसाठी अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, बस आता एक गोष्ट लक्षात ठेवायची सत्या, तू उगाचच नको त्या गोष्टींमध्ये पडतोयस. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, गप्पा बस ग देविका, काय चाललंय तुझं? अगं तुझ्या बाबांसाठी मी व्रत करायला सांगते आणि तू मात्र आगाऊपणा करतेस. देविका, तुला हे व्रत करायचं आहे की नाही मला सांग. अगं मला कधी कधी वाटते की तू बापावरती मनापासून प्रेमच करत नाहीस. तुला असं वाटतच नाही की तुझा बाप लवकरात लवकर बरा झाला पाहिजे म्हणून. तेव्हा लगेच देविका बोलते, असं काय बोलताय तुम्ही? असं माझ्या मनात काही नाहीये. प्लीज तुम्ही असा विचार सुद्धा करू नका आई. मला खरंच खूप त्रास होतोय आई तुमच्या या वागण्याचा. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, गप्प बस देविका, मला सगळं समजतंय, तू हे सर्व मुद्दामून करतेस. तेव्हा लगेच देविका बोलते, आई मला तुमचं वागणं पटत नाही. आई तुम्ही का असं वागताय? तुम्ही माझ्यावरती का विश्वास ठेवत नाही आहात? आई प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, देविका तुला हे व्रत करावंच लागेल, नाहीतर एक गोष्ट लक्षात ठेव देविका, तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच सत्या मोठ्याने बोलतो, बघ बाबा देविका, नक्की काय करायचं ते आता तूच ठरव, कारण तुझं वागणं तर मला कळतच नाहीये देविका, तू असं का वागतेस ना तेच समजत नाहीये. देविका अगं तू तर नीट विचार करायला पाहिजे होतीस, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, मी काहीच चुकीचं वागत नाही, मी जे काही वागते ते अगदी योग्यच वागतेय. तुम्ही उगाचच या गोष्टी ताणताय आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा ना त्रास होतोय. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, तुम्ही जे काही वागताय ना माझ्यासोबत ते चुकीचं वागताय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र लगेच निरूपा तिथून निघून जाते आणि त्याच वेळेला सत्या बोलतो, देविका आता तुला दाखवतो. त्यावेळेला लगेच देविका सत्याच्या अंगावर धावून जाते. त्यावेळेला मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूपच चिडलेली असते आणि त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, देविका बस, माझ्या नवऱ्याच्या अंगावरती धावत जायची हिंमत करायची नाही. तुझी हिंमतच कशी झाली ग असं वागायची? अगं जरा तरी विचार करायला पाहिजे होतीस ना तू. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, देविका काय चाललंय तुझं? अगं त्याने तर तुझ्या वडिलांसाठी व्रत सांगितलं आणि तू त्याच्या अंगावरती धावत जातेस. देविका ते काही नाही, तू आधी सत्याची माफी माग.
तेव्हा मात्र देविका बोलते, आई तुम्ही असं काय करताय? आई तुम्ही माझा का विचार करत नाही आहात? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला तुझा विचार करायचाच नाहीये, तू माझी माफी मागणार आहेस की नाही सांग. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई तुम्ही माझ्या बाजूने का विचार करत नाही आहात? आई प्लीज तुम्ही माझ्या बाजूने विचार करा ना. आई तुम्ही जर का माझ्या बाजूने विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, मला तुझ्या बाजूने विचार करायचाच नाही. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका सत्या तुझ्यासाठी एवढं सगळं काही करतोय आणि तू मात्र त्यालाच बोलतेस. देविका खरोखर आता ना भल्याचा जमानाच राहिला नाही, हे मात्र तू सिद्ध केलंस. तेव्हा लगेच देविका बोलते, प्लीज प्लीज बाबा तुम्ही तरी असं म्हणू नका. बाबा मला किती त्रास होतो तुम्हाला तर दिसतोय आणि तरी सुद्धा बाबा तुम्ही असा विचार का करताय? बाबा तुम्ही जर का माझ्या साईडने विचार केलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, आता सगळ्याच गोष्टी इथल्या इथे थांबल्या पाहिजेत, कारण आता या गोष्टीचा मला त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीच पटत नाहीये, प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, खरं सांगू का देविका, आज मात्र तू माझ्या मनातून उतरलीस. देविका तू माझ्या नवऱ्याच्या अंगावरती धावत जातेस का? तर तुझा नवरा चुकतोय हे तुला दिसत नाही का? देविका खरं खरं विचार कर, तुझं वागणं कसं आहे ते. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, माझं वागणं चुकीचं आहे असं तुम्हाला वाटतंय, पण मला नाही वाटत. तुम्ही जर का माझ्या वागण्याचा विचार करत असाल ना तर प्लीज प्लीज तुम्ही माझ्या बोलण्याचा विचार करा. आई तुम्ही या सत्यावरती विश्वास ठेवताय पण माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात. आई प्लीज असं नका ना वागू. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, देविका तोंड बंद करा तुझं, कारण माझा तुझ्यावरती विश्वासच नाहीये. तेव्हा देविकाची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच देविका बोलते, बस झाला आता, आता मात्र मला हा विषय ताणायचाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका आम्ही तुला सांगितली ना सत्याची माफी माग. त्यावेळेला लगेच मीरा निरूपाला बोलते, राहू देत बाईसाहेब, कारण हिने माफी मागितली तरी ती मनापासून मागणार नाही आणि तुम्ही यापुढे तिला काहीच सांगायचं नाही, उगाच तुमचा अपमान झालेला मी सहन करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता हा विषय तर मला वाढवायचाच नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला देविका तिथून तन तन निघून जाते. त्यावेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, देविका थांब, हिंमतच कशी होते तुझी माझा शब्द डावळायची. तेव्हा लगेच देविका सत्याजवळ येते आणि सत्याची माफी मागते. त्यावेळेला मीरा देविकाचा हात धरत म्हणते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, आज तर यांची माफी मागायला लावले, उद्या तुला यांचे पाय धरायला लावीन.
देविका, तुझे दिवस भरत आलेत एवढं मात्र लक्षात ठेव. या घरची मोठी सून स्वतःला करून घ्यायची तुलाच हौस होती ना, आता बघ तुझी कशी लायकी काढते ती. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका मला तर तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही. तू प्रत्येक वेळेला देविका चुकीचं वागतेस आणि आम्ही मात्र तुला सांभाळून घ्यायचं. एवढी कोण लागून गेलीस तू? आणि खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी सत्याची आता जी माफी मागितली ना ते कधीच विसरणार नाही. त्यावेळेला निरूपा बोलते, उगाच शहाणपणा करू नकोस आणि नको तिथे आगाऊपणा तर करूच नकोस. आता तू स्वतःच बघ. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस हे तुला कळत नाहीये, पण आम्हाला मात्र चांगलंच कळतंय आणि आता या गोष्टीचा तर मला त्रास होतोय. त्यावेळेला देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच सत्या मोठ्याने बोलतो, देविका आता संपलं सर्व, आता तुझी वाट लागलीये. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्यजित दिवस तुझे भरणार आहेत आणि असे तसे नाहीत तर मी तुझी वाट लावणार आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, बस आता मला हा विषय वाढवायचा नाहीये आणि हा विषय वाढवून मला काही काही बोलायचं नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच पंकज बोलतो, प्लीज प्लीज तू असं का वागते, जरा स्वतःला शांत कर ना. तेव्हा मात्र खूप राग देविकाला आलेला असतो. त्याच वेळेला देविका रागा रागात तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला लगेच लवकरात लवकर मोठ्यानी काही झालं तरी देविकाची चिडचिड चालू असते आणि त्याच वेळेला लगेच देविका मोठ्यानी बोलते, आता सगळं समाप्त, आता तर मी या सत्याला सोडत नसते, नाही ना या सत्याला त्याची लायकी दाखवली तर नावाची देविका नाही मी. त्यावेळेला पंकज देविकाजवळ येतो आणि देविकाला बोलतो, देविका प्लीज तू जरा शांत होत जा, उगाच त्या सत्याच्या नादी लागू नकोस, कारण तो सत्या कसा आहे तुला तर माहितीच आहे ना, त्या सत्याला उगाच टार्गेट करू नकोस. देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं आता टार्गेट काय आहे ते लक्षात घे आणि नंतर मग बोल. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही, जेव्हा मला तुझी गरज असते तेव्हा तू माझ्या बाजूने बोलत नाहीसच आणि उगाचच मध्ये मना करायची गरजच नाही आहे, आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही.
पंकज, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा देविकाच्या रूममध्ये येते आणि देविकाला म्हणते, देविका, आता तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि देविका, या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, तुम्हाला माझं वागणं चुकीचं वाटत असेल पण मी काही चुकीचं वागले असं मला वाटत नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी आत्ताच्या आता इथे बंद करा, कारण मला हा विषय वाढवायचा नाही आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता त्या सत्याला मी त्याची लायकी दाखवणार. तेवढ्यात मीरा तिथे आलेली असते आणि मीरा बोलते, काही झालं तरी तू त्यांना त्यांची लायकी दाखवू शकत नाहीस देविका. देविका, तुला तुझी लायकी कशी कळेल ना ती बघच आता, बघ तुझ्या आबरूचे कसे धिंडवडे काढते ते मी. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे मीरा, असं वाटत असेल ना? पण त्याच वेळेला देविका पुन्हा एकदा अशी काही जादू करते आणि तुम्हाला रडकुंडीला आणते ना, तर बघा. तेव्हा लगेच मीरा बोलते, आता असं होणारच नाही देविका, कारण वाट तुझी लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता देविकाच्या पापांचा घडा भरलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.